हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
सर, तुम्ही मागीलच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे बऱ्याच भागामध्ये पाऊसही झाला आणि काही भागामध्ये रिमझिम पाऊस आत्ता सध्याही सुरू आहे.
हं, हं.
तर सर, तुम्ही शेतकऱ्यांना सविस्तर अपडेट द्यावी जिल्ह्यानुसार.
हं, हं. चालेल. आता आपण मागील काळामध्ये सांगितले की चार तारखेपासून हा बदल आपण पाहणार आहोत आणि याच्याही अगोदर वातावरण निर्मिती झाली, ह्युमिडिटीची लेवल नसल्यामुळे बारीक सारीक शितोडे पडलेत. पण कालपासून, कालच्या तीन तारखेपासून गरमीची लेवल वाढल्यामुळे सकाळच्या पहारी छत्रपती संभाजीनगर एरिया इथे टफ लाईन बनलेली आहे आणि इकडल्या भागात तो पाऊस देखील झालेला असेल किंवा होईल.
हं. हां, बरोबर आहे सर.
त्यानंतर तो बदनापूर एरिया असेल, राहुरी, शिर्डी परिसर, नेवासा परिसर, संगमनेर परिसर, भोकरदनचा आणि देऊळगावचा काही पट्टा.
हं.
तर दुपारनंतर नागपूर एरियामध्ये आणि यवतमाळ, वर्धा, वाशिम, अकोला या भागांमध्ये गरमीची एक टफ लाईन बनण्याची शक्यता दाट आहे.
हं. हं.
आणि या गरमीच्या लेवलमुळे आपण त्याला ह्युमिडिटी असं नाव म्हणतो वैज्ञानिकदृष्ट्या.
हं.
तर इथे काय होणार आहे, ही गरमीची लेवल आणि ढगांची निर्मिती होण्यासाठी पोषक परिस्थिती इथे वातावरणासह निर्माण झालेली आहे.
हं.
बऱ्याच भागांमध्ये शेतकऱ्यांना आज मागील काळामध्ये आठवड्यामध्ये खूप कडाक्याची थंडी जाणवली आहे आणि जवळपास एक पंधरा ते वीस दिवस या थंडीमुळे गरमी काय असते हे माहीत नव्हतं.
हां, बरोबर.
आणि या काळामध्ये ही गरमी अशाच प्रकारे जाणवू लागेल, गरमीची लेवल देखील वाढू लागेल, धुळीचा परिणाम देखील सकाळी शेतकऱ्यांनी पाहिलाच. तर आता गरमीचं लेवल वाढून आणि ढगांची निर्मिती बनून एल पी प्रेशर एरिया बनलेला आहे. काही भागांमध्ये ही ढगांची निर्मिती बनते.
हं.
तो अकोला, अमरावती, बाळापूर परिसर, त्यानंतर पातूर, इकडे रिसोड, मालेगाव, जहांगीर परिसर एरिया ढगांची निर्मितीसाठी पोषक बनलेला आहे. त्यानंतर नागपूर एरियामध्ये आणि अमरावतीच्या धामणगाव रेल्वे पट्ट्यामध्ये, वर्ध्यामध्ये आज हलक्या सरी तर काही ठिकाणी मध्यम सटकारा होऊन जाईल. त्यानंतर दिवस मावळता अकोल्याच्या जिल्ह्याच्या बऱ्याच भागांमध्ये सटकारे बिटकारे पडतील. आणि मागील काळातही सांगितले, आताही तेच सांगतोय की हे पंचवीस टक्क्याच्या कॅपॅसिटीनुसार चालणारं वातावरण आहे.
हां, हां.
म्हणजे सर्वदूर पाणी नाहीये, सर्वदूर सारखा पडेल अशीही कॅपॅसिटी नाहीये, पण एक दोन एक दोन ठिकाणी चांगला जोरदार मोठ्या थेंबाचा सटकारा पडू शकतो गरमीची लेवल वाढल्यामुळे.
हं. हं. हं.
आणि त्याच पद्धतीनं पेणवणी पावसाचे संकेत गजानन महाराजांचा शेवगाव परिसर आहे, बुलढाणा जिल्ह्यातील मौताळा, मलकापूर, जळगावचा वरणगाव एरिया, जामनेर परिसर, खामगाव पट्ट्यामध्येही असे अपवाद घडतील.
हं.
त्यानंतर अकोल्याच्या पूर्व बाजूस मूर्तिजापूर जो एरिया येतोय, कारंजा लाड जो परिसर येतोय, इकडेही काही दहा पाच दहा पाच गावांना दिवस मावळता संध्याकाळच्या वेळेला सत्कारे पडल्याचे अपवाद देखील पाहायला मिळतील.
हं. हं.
आणि कारंजा लाडमध्ये बहुतांश भाग म्हणजे दहा ते पंधरा गावांना ही कॅपॅसिटी आहे.
हं.
हा झाला विदर्भाचा एरिया आणि विदर्भाची अपडेट.
हं.
तर आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय होणार आहे?
हं.
इगतपुरी जो भाग आहे, सिन्नरपट्टा जो भाग आहे, जुन्नरपट्टा जो भाग आहे, त्यानंतर इगतपुरीच्या आणि पश्चिम साईडला कल्याण डोंबिवली जो परिसर आहे, पश्चिम महाराष्ट्र मुंबईचा परिसर, तर या भागातही आज संध्याकाळी मध्यरात्रीपर्यंत कोणत्याही क्षणी किंवा चार पाचच्या दरम्यान वातावरण सिस्टीमच्या टायमिंगनुसार अवलंबून राहील.
हं. हं.
निसर्गाची टायमिंग आहे, दहा पाच दोन तीन घंटे इकडे तिकडे होतील.
हं. हं.
इकडे देखील पेंडवणी पावसाचे संकेत आहेत. आणि त्यानंतर आज मराठवाडा अंशतः ढगाळलेली परिस्थिती पूर्व भागामध्ये जास्त प्रमाणात, मराठवाड्याच्या ज्या बीड वगैरे जालना भागात कमी प्रमाणात दुपारनंतर पाहायला मिळेल. पावसाची शक्यता नॉर्मली आणि कमी असेल.
हं.
पण एक टफ लाईन जी बनली आहे नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, हिंगोलीच्या भागांमध्ये, ही सक्रिय होण्यासाठी आणि पोषक परिस्थिती निर्माण करण्यासाठी या शहरामध्ये, या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यांमध्ये पेंडवणी पावसाचे संकेत आजच्या दिवस सुद्धा आहेत.
हं. तर सर, काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की आता हे पावसाळी वातावरण गेल्यास नंतर दुसरं कोणतं पावसाळी वातावरण पुन्हा बनणार आहे का?
नक्कीच हे वातावरण गेल्याच्या नंतर पंधरा डिसेंबरच्या नंतर एक सिस्टम बनेल किंवा त्याही अगोदर बनेल. एक दिवसाचा आणि दोन दिवसाचा फरक याच्यामध्ये पडणार आहे.
हं.
ॲक्च्युअल तारीख पंधरा डिसेंबर आहे. चौदा तारखेला दक्षिण भारतामध्ये पॉंडिचेरी परिसर, चेन्नई परिसरामध्ये सिस्टम कार्यरत होणार आहे आणि इकडेच याचा प्रभाव पाहायला मिळणार आहे.
हं.
पण याचा महाराष्ट्राकडे एवढा काही परिणाम नाही आहे. आठ नऊच्या काळामध्ये तेलंगणा, छत्तीसगड, चंद्रपूरचा एरिया, गडचिरोलीचा एरिया या काळातही तो घेऊ शकतो. पण मी पहिल्यापासून त्या गोष्टीवरती फोकस करतोय. आता अंदाज सांगत असताना लोकांमध्ये पाऊस पडणार म्हटलाय, पण पडला नाहीये.
हं.
पण याची कॅपॅसिटी पंचवीस टक्के आहे, भुरभुर सटकारी एवढीच आहे.
हां, बरोबर. हं.
अंदाज देण्याचा मागचा हेतू आणि अंदाज सांगण्याची सत्यता तुम्हाला ही पडताळून पाहिजे आहे. या पद्धतीने ही कंडिशन आहे.
हां, हां.
आणि जो तुम्ही लॉंग टर्मचा अंदाज विचारलाय पुढचा, तर अशी सिस्टम ह्या सतरा अठराच्या पिरियडमध्ये बनू शकते, पण त्यापेक्षाही खतरनाक कंडिशन महाराष्ट्राकडे येण्याची कंडिशन हे आपल्याला दहा बाराला कळेल आणि पंधरा सोळाची कंडिशन आपल्याला उद्या किंवा संध्याकाळपर्यंत समजून जाईल.
हां, हां, बरोबर. हं. हं. हां, हां.
पण ही जानेवारीचा जो पहिला हप्ता आहे तो सुद्धा असाच दिलासा देणार आहे ज्वारी उत्पादक शेतकऱ्यांना, कुठे मोठे कुठे मोठे पंचवीस टक्केच कॅपॅसिटी, टक्केवारी वाढण्याची शक्यता देखील दाट आहे त्या काळामध्ये.
हं, हं. हं.
जानेवारी महिन्याच्या नवीन वर्षाचं स्वागत हे पावसाने होणार आहे. आणि विशेष म्हणजे हा पाऊस दक्षिण महाराष्ट्र आणि थोडाफार पश्चिम महाराष्ट्रालाही सजोर जास्त राहू शकतो.
हां. हं, हं. तर
आणि हे हेच वातावरण आता सविस्तररित्या सांगायचं झालं आहे आजच्या डेटचं, तर आज उद्या आपल्या खानदेश भागामध्ये आजच्या डिटेल्स तुम्हाला दिली आहे.
हं. हं.